नाव आहे ग्रुप लर्निंग.
नाही नाही नाही, तुमच्या गटाचं नाव द्या ना असं काहीतरी.
समाज ग्रुप.
Chhatrapati Sambhaji group. Okay.
Chhatrapati Sambhaji हा आमच्या गटाचं नाव आहे आणि या गटाबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे.
Maharaj group
तर ईश्वराने सर्व माणसाला समान बुद्धी दिलेली नाही, सर्वांची बुद्धी वेगवेगळी आहे. म्हणून त्या वेगवेगळ्या बुद्धीचा उपयोग विविध गट तयार करून कसा करायचा, या ठिकाणी काही मुले साधारण बुद्धीचे असतात, काही मध्यम बुद्धीचे असतात आणि काही निखोई कमी बुद्धीचे असतात. मग या मुलांना शिकवायला आपल्या सर्वांना अवघड जाते. पण अशा पद्धतीनं जे हुशार मुले आहेत त्यांना जर आपण मध्यम मुला पिसा, आसर आणि नासा या पातळीचे असे चार चार मुलं जर आपण एकत्र घेतले आणि एकत्र घेऊन जर त्यांचे गट वेगवेगळे बनवले, गट बनवल्याच्या नंतर त्यांच्याकडे वेगवेगळ्या विषयामध्ये जर आपण चर्चा केली तर त्यामध्ये आपल्याला खूप असा मोठा फायदा होतो. तो कसा की ज्या मुलाला गणित येत नाही ह्या दुसऱ्या मुलाला गणित येते, एका मुलाला इंग्रजी येते तर दुसऱ्या मुलाला खेळ येतात, तर ते एकमेकांच्या विषय एकत्र बसून ते एकमेकांचे मित्र होतात. मित्रांना जसं मोकळ्यापणाने बोलता येतं तर शिक्षकांना त्यांना आपल्याला मोकळेपणाने बोलता येत नाही. म्हणून यामधूनच ते चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून त्यांच्यातल्या त्यांच्यात अभ्यास करून हुशार होतात. एकमेकांच्या सान्निध्यात राहून त्यांचा ज्ञानामध्ये भर पडते. यामुळे गट होणे आवश्यक आहे आणि गटामध्ये वेगवेगळ्या बुद्धीची मुले टाकणे हे आपलं कर्तव्य आहे.
आत्ताच आमच्या मित्रांनी सांगितलं की तीन स्तरातले जे विद्यार्थी आहेत ते जर आपण एकत्रित केले तर असर आणि न्यास या दोन स्तरातील विद्यार्थ्यांना पिसा या गटातील विद्यार्थ्यांचा चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकतो. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो पिसा गटातील जो विद्यार्थी त्या दोन गटातील विद्यार्थ्यांना सांगेल, समजून सांगेल, तर त्याच्या ज्ञानदृढीकरण, त्याचे ज्ञानदृढीकरणसुद्धा चांगल्या पद्धतीने होऊ शकते. म्हणून गट चर्चा ही अधिक फायद्याची आहे. संत तुकारामांनी म्हटले, एकामेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, किंवा एकीचे बळ आणि मिळते फळ. एक कमकुवत काठी असेल तर ती आपण बघतो ती पटकन मोडते, पण तिला जर चार दोन चांगल्या काठ्या एकत्र आल्या तर त्या गोष्टीप्रमाणे हा गट चर्चा किंवा गट अभ्यास हा एक अत्यंत चांगला असा उपक्रम आहे. मी 4-2 वर्षापूर्वी हा उपक्रम माझ्या विद्यालयात राबवला की ज्या मुलांना इंग्रजी काहीच येत नव्हतं अशा विद्यार्थ्यांचे गट केले आणि प्रत्येकाला पिसामधला एक एक विद्यार्थी दिला तर आणि त्याच्याकडे जबाबदारी दिली की 8 दिवसामध्ये यांना एवढा एवढा पॅसेज वाचताच आला पाहिजे. मग त्याच्यात काय अडचणी आहेत त्या विद्यार्थ्याला विचारायच्या, त्यालाही नाही आल्या तर मला विचारायच्या, आणि अशा पद्धतीने त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडली आणि गट अध्ययनाचा त्यांना खूप चांगल्या पद्धतीने फायदा झाला.
शाळेमध्ये गेल्यानंतर आपण आसर, नासा आणि पिसा असं वर्गीकरण विद्यार्थ्यांचे करणार आहोत आणि त्यातून जे गट तयार करणार आहोत किमान 3-4 विद्यार्थ्यांचा, तर मला असं वाटतं की त्या गटामध्ये एक पिसामधला विद्यार्थी असावा, 2 नासामधले असावेत आणि एक आसरमधला असावा, कारण की त्यांचं कॉम्बिनेशन चांगलं जमेल. पिसाचा आणि आसरचा जर जोड लावली तर कदाचित त्या आसरमधल्या विद्यार्थ्यामध्ये न्यूनगंड निर्माण होण्याची शक्यता जास्त असू शकते किंवा पिसामधल्या विद्यार्थ्यामध्ये अहंगंड असू शकतो, तर त्यांची मॅचिंग होईल का नाही सांगता येत नाही आणि त्यातून आवश्यक अध्ययन निष्पत्ती आपल्याला साध्य होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एका गटामध्ये 2 आसर असू नयेत आणि किती 2 आसर असले तर त्या बाकीच्या त्यांचा आसर पडायचा शक्यता दाट असते, म्हणून एका गटामध्ये एकच आसर असावा असं मला वाटतं.
हे गट तयार केल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला असं बघायला भेटेल की विद्यार्थी जे शिक्षकांना बोलू शकत नाही ते एकमेकांना बोलून त्या अडचणी दूर करू शकतात. किंवा एखादा विद्यार्थी सरांना विचारायला घाबरतो की सारखं सारखं मी प्रश्न विचारतो, सरांना त्याचा त्रास होईल किंवा सर मला गब्बस म्हणते किंवा इतर विद्यार्थी मला हसतील, हा न्यूनगंडपणा त्याच्यामध्ये निर्माण होणार नाही. तो आपल्या मित्रांना सातत्याने विचारू शकतो, एक प्रश्न कितीही वेळेस विचारू शकतो, नाही समजलं तर त्याचे मित्र त्याला त्याच्यातून उत्तर शोधून देऊ शकतात. आणि गट अध्ययन केल्यामुळे त्याच्यामध्ये अभ्यासाच्या बाबतीत अजून गोडी निर्माण होऊ शकते असं मला वाटतं.